अजून एक गोष्ट आहे, विचारली तरी कधीच सांगायची नाही माणसानं, बरं का. लग्नाकरता वराडी म्हणून तुम्ही सगळेच जाता, कोणी टेम्पोत जातं, कोणी रिक्षात जातं, कोणी फोर व्हीलरमध्ये जातं, कोणी ट्रकमध्ये, कोणी ट्रॅक्टरमध्ये वराडी मंडळ जात असतं, बरोबर ना? आता काय बैलगाड्या आणि ट्रॅक्टर आणि ट्रका राहिल्या नाही, प्रत्येकाकडं फोर व्हीलर आहे. नुसती फोर व्हीलर असून जमत नाही. वराडी मंडळी करता त्या ठिकाणी ट्रॅव्हलर्स करावे लागतात, चांगली सोय करावी लागते त्यांची. मग एकदा का तिथं गेल्यानंतर त्या गाडीच्या खाली उतरले, त्या गाडीत एखादा तरी असा असतोच बिना गंधावाला, बिना माळीवाला, ज्याचा माळीचा काही संबंध नाही, ज्याचा गंधाचा काही संबंध नाही, तो एकदा का गाडीच्या खाली उतरला की तो त्याच्यासारखाच दुसरा शोधतो. बिना गंधावाला, बिना माळीवाला दिसला की ओ ओळख असू नाही तर नसू, राम राम. त्यानं म्हणावं ओ राम राम, काय म्हणता, आलो तुमच्या गावात लग्नाला, पण जरा एक तुम्हाला विचारायचं होतं. म्हणे काय, तुमच्या गावात एखादं सरकार मान्य दुकान आहे का हो? सरकार मान्य कळतं ना तुम्हाला? इकडं नाही पण इकडं, इथं नाही जात ना कोणी अजिबात. सरकार मान्य दुकान आहे का हो? कोणती का होईना, देशी विदेशी नाहीच मिळाली तर गावठी का होईना तुमच्या गावात मिळते का हो? वाटत असेल ना वधूचं आणि वराचं आयुष्य चांगलं जावं, त्या वधूवरांचा प्रपंच सुखाचा बाबा, तर त्या सरकार मान्य दुकानाचा पत्ता त्या माणसानं तुम्हाला विचारला तरी सांगू नये. काही गोष्टी अशा आहेत, विचारल्या तरी सांगू नये.